हॅलो, सई किचन ब्लॉगमध्ये मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आमच्याकडे ना एक प्रथा आहे की कोणत्याही शुभ कार्यामध्ये किंवा रुखवतात जर कोणता गोड पदार्थ करायचा असेल तर सांजोऱ्या केल्या जातात, त्याही तांदूळ आणि गुळापासून बनवणाऱ्या. तर आज ना आपण तांदूळ आणि गुळापासून बनवल्या जाणाऱ्या टम्म फुगणाऱ्या, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा गुळापासून आणि तांदळापासून बनवल्या जाणाऱ्या सांजोऱ्या करणार आहोत. त्या टम्म फुगणाऱ्या सांजोऱ्या करण्यासाठी तांदूळ आणि गुळाचे योग्य प्रमाण कसे घ्यायचे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न दवडता पाहूयात याची रेसिपी. इथे ना मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि तांदूळ जे आहेत ते स्वच्छ करून घेतलेले आहेत, जेणेकरून त्याच्यातील कचरा जो आहे तो काढून घेतलेला आहे. तर इथे मी ग्लास घेतलेला आहे आणि या ग्लासने मोजून आपण तांदूळ इथे घेणार आहोत. तर इथे मी या ग्लासच्या मापाने किंवा ग्लासने मोजून 2 ग्लास इतके तांदूळ यामध्ये मी घेतलेले आहे. किलोमध्ये सांगायचं म्हटलं तर इथे अर्धा किलो या किंवा त्याच्यापेक्षा थोडेसे जास्त असे तांदूळ इथे मी घेतलेले आहेत. तर याच्यातील कचरा जो आहे ते काढून घेतलेला आहे आणि आता आपण याला स्वच्छ करून पाण्याने धुवून घेणार आहोत. 2 पाण्याने असे मी तांदूळ जे आहे ते धुवून घेणार आहे, जेणेकरून उरलेला कचरा जो आहे त्याच्यातून निघून जाईल. तर तांदूळ जे आहे ते स्वच्छ करून घेतलेले आहेत पाण्याने. आता एका चाळणीमध्ये याला काढून घेणार आहे, त्याच्यातील उरलेलं पाणी जे आहे ते निघून जाईल आणि त्यानंतर थोडा वेळ इथे चाळणीमध्ये ठेवून देणार आहे. पाणी पूर्णपणे नितळल्यानंतर याला मी एका कॉटनच्या कपड्यावरती 2 तासासाठी फॅनखाली असं सुकवून घेणार आहे, जेणेकरून आपले तांदूळ जे आहे ते छानपैकी सुकले जातील. तांदूळ जे आहे ते छानपैकी इथे आपले सुकलेले आहेत. तांदूळ सुकल्यानंतरच आपण इथे याला भाजून घेणार आहोत. तांदूळ तुम्ही पाहू शकता अगदी मोकळे झालेले आहेत, छानपैकी असे सुटसुटीत झालेले आहेत. तर आता आपण याला गॅसवरती भाजून घेणार आहोत. तर मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि थोडे थोडे करून तांदूळ जे आहे ते यामध्ये मी आता भाजून घेणार आहे. तर यामध्ये पहिला सुरुवातीला मी थोडेसे अर्धे तांदूळ यामध्ये घातलेले आहेत आणि मंद आचेवरती याला आता भाजून घेणार आहे. तर तांदूळ जे आहे लालसर रंग येईपर्यंत इथे आपण भाजून घेणार आहोत. तांदूळ जर चांगले भाजले गेले नाहीत तर सारण जे आहे ते पांढरसर दिसतं. यावरून आपण ओळखू शकतो की आहे आपले तांदूळ जे आहे ते कच्चे आहेत किंवा छानपैकी भाजले गेलेले नाहीत. तर मंद गॅसवरती इथे मी तांदूळ जे आहे ते भाजून घेणार आहे. रेशनचे तांदूळ घेण्याचे कारण असे की रेशनचे तांदळाने आपल्या सांजुऱ्या आहेत ते जास्त प्रमाणामध्ये बनल्या जातात आणि अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा होतात आणि त्याला टेस्टसुद्धा अगदी छान येते. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे आहे मी थोडे थोडे करून इथे तांदूळ घातलेले आहेत. एक बॅच मी इथे सुरुवातीला घातलेले आहे आणि मंद गॅसवरती याला भाजून घेणार आहे अगदी लालसर रंग येईपर्यंत.
तर इथे तुम्ही पाहू शकता मी तांदूळ छानपैकी इथे भाजून घेतलेले आहेत आणि त्याचा कलरसुद्धा बदलू लागलेला आहे, लालसर रंग झालेला आहे त्याचा. तर इथे मी तांदूळ काढून घेतलेले आहेत अशा प्रकारे. सर्व तांदूळ भाजून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपले तांदूळ जे आहेत ते अगदी परफेक्ट असे भाजले गेलेले आहेत. तर याला मी आता घरघंटीवरती दळून घेणार आहे. तर आपली जी ज्वारीची चाळण असते ज्वारीचं दळण करण्याची, त्यावरती मी हे तांदूळ जे आहे ते दळून घेणार आहे, जेणेकरून आपला बारीक रवा असतो त्या प्रकारामध्ये इथे मी तांदूळ आपलं दळून घेतलेले आहेत. तर त्यानंतर इथे अर्धा किलो तांदळासाठी मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे याचं. बारीक चिरून घेतलेला गूळ आहे तो एका भांड्यामध्ये मी ते काढून घेतलेला आहे. अशा प्रकारे जे गूळ आहे ते काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये घातलेला आहे एक ग्लास आहे, छोटा एक ग्लास ते पाणी घातलेलं आहे, जेणेकरून आपला गूळ बुडेल इतकंच यामध्ये पाणी घातलेलं आहे. त्यानंतर घेतलेलं आहे जायफळ खिसून, वेलची पूड आणि थोडीशी पावडरसुद्धा यामध्ये घेतलेली आहे. तर आपण हे सर्व आता या पिठामध्ये घालणार आहोत, कारण गुळाचा पदार्थ किंवा कोणताही गोडाचा पदार्थ असेल तर जायफळ, वेलची आणि सुंठ तर आलीच. त्यानंतर थोडंसं मीठ घातलेलं आहे. गूळ पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळला आहे आणि त्यानंतर आपण याला आता गाळून घेणार आहोत, जेणेकरून थोडासा जरी गूळ यामध्ये राहिलेला असेल तर तो या गाळणीमध्ये राहिला जाईल आणि आपलं जर काही खडे वगैरे असतील तर ते सुद्धा यामध्ये राहिले जातील. गुळामध्ये काही कचरा वगैरे असतो त्यामुळे मी ते गाळून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे जे आहे ते सारण जे आहे आपलं बनवून घेतलेलं आहे. सारण अगदी योग्य प्रमाणामध्ये बनलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे याचे मुटके बनतायत सारणाचे. यावर आपण ओळखू शकतो की सारण जे आहे ते आपलं परफेक्ट असं बनलं गेलेलं आहे. त्यानंतर थोड्या वेळासाठी मी याला इथे झाकून ठेवणार आहे. तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे अर्धा किलो मैदा आणि थोडंसं अर्धी वाटी यामध्ये मी आहे ते बारीक रवा घातलेला आहे, जेणेकरून आपल्या सांजुऱ्या ज्या आहेत त्या खुसखुशीत होतील. त्यानंतर मोहन घातलेलं आहे तेलाचं. तेल गरम करून घेतलं आणि गरम तेलाचं मोहन यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून आपल्या सांजुऱ्या ज्या आहेत त्या अगदी खुसखुशीत होतील. रव्याने आणि तेलाचे मोहन घातल्याने आपल्या सांजुऱ्या अगदी खुसखुशीत होतात, त्यामुळे हे घालायचं आहे. आणि अगदी थोडं थोडं करून असं पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि याचा असा घट्टसर असा गोळा करून घ्यायचा आहे. वातावरणानुसार याचा कणकेचा गोळा करून घ्यायचा आहे, कारण जर उन्हाळ्यामध्ये जर हे करून ठेवलं पातळसर तर वातावरणानुसार अगदी नंतर सैलच होत जातं, त्यामुळे थोडंसं आपण वातावरण पाहूनच याचा गोळा करून घ्यायचा आहे. मी आता पावसाळ्याचं आहे त्यामुळे थोडंसं सैलसरच मळून ठेवलेलं आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता सारणाचे सुद्धा असे मुटके करून घेतलेले आहेत.
एका साईडला सारणाचे असे मुटके करून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असे सारणाचे मुटके झालेले आहेत. एका साईडला मुटके करून घेतले आणि छानपैकी एक आपली कणिक मळून ठेवली होती भिजत, त्याच्यातील एक छोटासा गोळा घेऊन अशा प्रकारे दाबून यामध्ये भरून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे मिटवून घेतलेला आहे. तर इथे आपले सारणाचे गोळे जे आहेत ते पूर्णपणे बनवून घेतलेले आहेत मी. आणि त्यानंतर एका साईडला जे आहे तेलसुद्धा गरम करत ठेवलं होतं. तेल छानपैकी गरम करत ठेवलं आणि त्यानंतर इथे जे गोळे करून घेतले होते सारण भरून त्याची अशा प्रकारे आपण सांजोरी करून घेणार आहोत. हातावर थोडीशी अशी चपटी करून घ्यायची आहे गोळी आणि त्यानंतरच आपण असे लाटून घेणार आहोत, जेणेकरून सारण जे आहे त्यामधील लाटताना असं बाहेर येणार नाही. त्यामुळे हातावर थोडंसं प्रेस करायचं आणि त्यानंतरच आपण अशी सांजोऱ्याची करून घ्यायची आहे. अशा प्रकारे जे आहे आपण या आकारामध्ये सांजोऱ्या करून घेतलेल्या आहेत. इकडे माझं तेलसुद्धा छान गरम झालं होतं. तर सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर मग गॅसची फ्लेम लो ठेवून त्यावरती मंद गॅसवरती आपण सांजोऱ्या ज्या आहेत ते तळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून कुठेही सांजोऱ्या ज्या आहेत त्या कच्च्या राहणार नाहीत आणि अगदी खुसखुशीत अशा आपल्या सांजोऱ्या होतील. त्यामुळे मी इथे सुरुवातीला जे आहे तेल छान गरम करून घेतलं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवून किंवा मीडियम ठेवून त्यावरती सांजोऱ्या ज्या आहेत त्या अशा घेतलेल्या आहेत. मला थोड्याशा लालसरच अशा सांजोऱ्या ज्या आहेत त्या तळलेल्या आवडतात, त्यामुळे मी अशा प्रकारे थोड्याशा सांजोऱ्या ज्या आहेत ते तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता प्रत्येक सांजोरी जी आहे अशी ती टम्म फुगलेली आहे किंवा कुठलीही सांजोरी अशी तेलामध्ये सारण बाहेर आलेलं नाही किंवा फुटलेली नाही आहे. अशा प्रकारे जर तुम्ही या प्रमाणामध्ये सांजोऱ्याचं पीठ किंवा सारण जर घ्याल तर प्रत्येक सांजोरी जी आहे ती अशी टम्म फुगलेली होईल किंवा त्याचं गोडाचं प्रमाण जे आहे ते अगदी योग्य असे होईल. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे जे आहे ते मी उरलेल्या सांजोऱ्या सुद्धा तेलामध्ये अशा प्रकारे तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे सांजोऱ्या ज्या आहे ते प्रत्येक सांजोऱ्या अशी टम्म अशी फुगलेली आहे. तोंडात टाकताच विरघळणाऱ्या खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा सांजोऱ्या आपल्या तयार आहेत. तर आपल्याकडे या शुभ कार्यामध्ये या सांजोऱ्या केल्या जातात. तर मी आषाढ तळणी म्हणून ही सांजोऱ्याची रेसिपी केली आहे. तर तुम्ही तळला का नाही आषाढ? नसला तळला तर मंडळी पटकन हा व्हिडिओ पहा आणि पटकन हा रेसिपी करून सांगा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.